नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारमध्ये. आज आपण पाहणार आहोत सांगोला खिल्लार गाय बाजार याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी सहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत चालू असतो. या बाजारचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. या बाजारामध्ये खिल्लारमध्ये खिल्लार खोंड, खिल्लार बैल, खिल्लार गाई, खिल्लार कालवड, शेळी, मेंढी, बोकड, एचएफ गाई, एचएफ पाड्या, म्हैस हे सर्व काय तुम्हाला एका ठिकाणी खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार आहे. एक वेळा बाजारला अवश्य भेट द्या. तर तर पाहूयात खिल्लार गाय बाजार याबद्दल सविस्तर माहिती. काय म्हणता किंमत?
वीस हजार.
वीस हजार रुपये. वेत किती आहे?
पहिलं.
पहिल्यावर आहे. दिवस किती बाकी आहेत?
आता तीन महिने झाले.
तीन महिने भ- भरलेले आहे. वळू कोणता भरलेला आहे का?
वळू नाही, असं गावरानमध्ये बसलेलं, म्हणजे गावगणीला दावल्याला.
बरं बरं. कुठलं गाव आपलं?
वडगाव, तुळजापूर तालुका.
तुमचं तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर मला येत न सांगता.
नाव सांगा.
दत्ता सावळे.
गाव?
वडगाव.
वडगाव. आपलं आहे काय? काय म्हणता गायची किंमत?
तीस हजार.
तीस हजार रुपये. वेत किती आहे?
दुसरा.
दुसरं आहे. दुधाला कसे आहे? किती लिटर निघतंय वासरू पाजून?
दोन दोन.
दोन लिटर निघतंय. दिवस किती बाकी आहेत? आठ दिवस. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
महेश कवडे. मोबाईल नंबर नव्वद बावीस अडतीस ब्याऐंशी सत्याऐंशी.
गाव?
बारडे.
काय म्हणता खिल्लार गायची किंमत?
साठ हजार.
साठ हजार. वेत किती आहे?
दुसरं.
दुधाला?
दोन लिटर देते.
दिवस किती बाकी आहेत?
एक महिना टाईम आहे अजून.
पहिलं वळू कोणता भरलेला आहे काय?
हे गणपत कपाले रोपळे.
बरं, काजळी खिल्लार वळू भरलेला आहे.
हम्म चालेल.
तर हिची हिची पैदास कशी होती काय?
पहिला काय नऊ महिने नऊ दिवस घेते ती.
नाही नाही, ह्याच्या अगोदर पहिल्या वेताला कसं झालते, म्हणजे खोंड झालतं?
अं, कारवाड झालं.
बरं, कशी होती चांगले देखणेपणाला?
होय, देखणे म्हणाय चांगलं.
बरं, स्वभाव कसा आहे गायचा?
ठीक आहे, आता तुमच्या समोर जाईल.
कासेमध्ये वर हात घालाय, धार काढायला काय अडचण नाही?
होय, काहीच अडचण नाही, धार काढायला कसं धात घालली ती.
बरं, शेवट सोडायची कुठपर्यंत?
पन्नासपर्यंत.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हम्म, पांडुरंग ब्रह्मदेव पवार. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी एकोणसाठ पंच्याण्णव सत्याऐंशी अठ्ठेचाळीस.
गाव?
फुलचिंचोली.
फुलचिंचोली.
हा.
काय म्हणता कालवडांची किंमत?
चाळीस हजार रुपये.
दो- जोडीची?
जोडीची.
जोडी चाळीस रुपये.
हो.
किती वय आहे कालवड आहेत?
हे आता एक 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 दीड दोन वर्षाचे, एक एक वर्षाचे.
बरं, अजून ह्यांना व- वळू वगैरे काय दाखवणं भरलेलं नाही?
हा, वळू दाखवले वळू.
दाखवलं आता.
हो.
बरं, सोडायची कुठपर्यंत मग काय?
काय कमी जास्त करून तीस पर्यंत, पस्तीस तीस पर्यंत सोडायचं.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सुरेश कृष्णा धनवे, पंच्याण्णव एकोणतीस सत्तर बहात्तर अठ्ठ्याहत्तर.
गाव?
अर्धनारी.
काय म्हणता काजळी खिल्लार गायची किंमत?
आदत आहे दाताला, आठ महिने गाभण आहे.
आदत आहे अजून. आठ महिने गाभण आहे, पहिल्यावर आहे.
पाहिलं.
किती म्हणता किंमत?
चाळीस हजार.
बरं, तिच्या आईचं कसं रेकॉर्ड काय? दूध दूध किती आहे आईला गाईच्या?
साडेतीन लिटर दूध आहे, वासरू पाजून तीन लिटर देते.
बरं, मग हिला पण तशी अं, बऱ्यापैकी दिले, हिला पण दूध निघणार.
होय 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 होय.
बरं, हिचा वळू कोणता भरलेला आहे काय?
अं, ह्याला वळू बिचुकल्याला भरवलं होता.
ते आपले सोनकेची बी चुकले.
सोनकेजी. हम्म.
कुठला काजळी खिलार भरलाय का?
हां, काजळी केला.
काजळी खिलार मधला. बरं, मागणी कुठपर्यंत झालेली आहे हिला?
मागणी मागते तीस एकतीस पर्यंत, बत्तीस पर्यंत,
बरं, शेवट सोडायची कुठपर्यंत?
पस्तीस पर्यंत.
बरं, ते पण आपलीच आहे का?
हम्म.
त्या कायच का सांगताय?
पंचवीस हजार सांग.
पंचवीस. वेत?
दोन महिन्यासाठी भरवली आता.
बरं, किती वेताचे आहे?
तर आजचा चौथं महिना आता.
चौथं वेत आहे.
हम्म.
दुधाला कसे आहे काय?
दुधाला चांगली साडेतीन लिटर देते दूध. आता चालू आहे की सकाळी अर्धा आणि संध्याकाळी अर्धा लिटर देते.
बर बरं, शेवट सोडायची कुठ?
लिटर बारीक आहे.
बरं, सोडायची कुठपर्यंत शेवट काय?
वीस पर्यंत.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नितीन ब्रह्मदेव शिंदे, शहाण्णव तेवीस चौऱ्याहत्तर ऐंशी एक्कावन्न, गाव खिलारवाडी, तालुका सांगोला.
स्वभावाला कसे आहेत गाय? स्वभावाला कसे आहेत? शांत स्वभावाच्या.
विकलेले हो.
विकलेले कितीला विकले?
पंचवीस.
पंचवीस हजार रुपये. वेत किती आहे?
पहिला राय.
पहिल्या रोज आहे. दिवस किती बाकी आहेत?
दहा एक दिवस असेल दहा.
बरं, हिला वळू कोणता भरला होता?
हो, नाही, सिमेंट भरलं.
सिमेंट भरलं होतं. बरं, तुमच्या घरचीच आहे का विकत घेतली होती?
घरचे आहे, घरचे.
बरं, हिची आई तो तुमच्याकडे आहे का आता?
नाही नाही.
नाही. तिचं रेकॉर्ड कसं होतं काय? स्वभाव एकदम शांत आहे.
काय म्हणता गायची किंमत?
पंचावन्न.
पंचावन्न हजार.
हम्म.
वेत किती आहे?
व्याज दुसरा आहे.
दुसरं वेत आहे.
हम्म.
दुधाला कसे आहे?
दोन लिटर देते.
वासरू पण दोन लिटर निघतंय.
हो हो.
दिवस किती बाकी आहेत?
अं, वरचा दिवस बाकी आहे.
बरं, स्वभावाला कसे आहे काय?
हा, सवाल छान आहे, धुवायलाही काय अडचण नाही, काही ते बिलकुल काय नाही.
धार काढायला वगैरे?
हो, काही सुद्धा तसं लात वगैरे बिगर बालायची अजून.
बरं बरं. सिमेंट भरलाय का आता वळू दाखवलाय?
बाला वगैरे स्विमिंग भरलो.
सिमेंट भरलेला आहे.
हम्म हम्म.
शेवट सोडायची काय होईल मग?
मागितल्याशिवाय तर हम्म.
कितीपर्यंत मागणी झालेली आहे काय?
पस्तीस पर्यंत मागणी झाली आहे.
बरं, मग तुमची काय अपेक्षा, कुठेपर्यंत सोडायची काय?
द्यायची एकावन्न करून.
एकावन्न हजार पण सोडायची.
हम्म, हम्म.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अं, संजय भगवान राजकर, नव्याण्णव सहाशे पंचवीस झिरो एकोणनव्वद, अकलूज.
गाव? आपलं. काय म्हणता खिल्लार गायची किंमत?
चाळीस सांगतोय.
चाळीस. वेत किती आहे?
वेद दुसरा आहे.
दुधाला
दुधाला चांगली आहे.
किती लिटर निघतंय?
अं, दोन अडीच लिटर निघते.
बरं, आता दिवस दिवस किती बाकी आहेत आता?
बच्चा पिऊन. नाही, गाब नाही आता सध्या.
गाभण नाही आता?
नाही, गाब नाही. हम्म, हम्म.
भरलेच नाही का?
नाही नाही माज केला होता, पण ते लक्ष दिलं नाही आम्ही.
का माज वगैरे केला होता काय? बर, आता दूध किती निघते तिला आता?
आता दूध नाही आटले पूर्ण.
बर, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
काशनाथ काळे बघा सगळे.
मोबाईल.
मोबाईल नंबर एक्क्याऐंशी झिरो चार चौसष्ट त्रेपन्न त्र्याण्णव.
बरं, शेवट सोडायचे कुठपर्यंत?
पस्तीस पर्यंत आले तर सोळा शेवट.
ठीक आहे. काय म्हणता किंमत? किंमत किती म्हणता किंमत?
चाळीस हजार रुपये.
बर, वेत किती आहे?
तिसरा.
दुधाला?
दुधात तीन तीन लिटर.
पाच रुपये जोन.
हा, वासरू खिलार गाय पाजून आपलं दोन लिटर चालतं.
बरं, आता हे गाभण आहे का?
होय.
किती दिवसाची?
यायला झाली.
बरं, हिला सिमेंट भरलाय का वळू दाखवलाय?
बैल दाखव.
कुठला बैल दाखवलाय काय?
बैल त्या म- तिथं ह्याला.
सोनक्याचा.
नाही, काय बोलतो.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
ज्ञानेश्वर पांडुरंग पाटील.
मोबाईल.
पंच्याऐंशी तीस त्र्याऐंशी एकोणपन्नास छप्पन.
शेवट सोडायचं कुठपर्यंत काय?
तीस पत्र. माझा घ्या फोटो.
काय म्हणता गायची किंमत?
गायची किंमत चाळीस हजार रुपये सांगतो. खोंड आहे खाली.
वेद ही खोंड आहे का?
हा, ही खोंड आहे बरं.
बर, वेद किती वय आहे त्याचं?
पहिलं येत.
पहिल्या रोज आहे. आता काय गाभण भरली बरं काय आता?
भरले पण गाब नाही, दुधावर आहे.
बर, किती लिटर निघते दूध आता?
आता काय ही खोंड असल्यामुळे एक अर्धा लिटर लिटर काढून आपलं खायापुरतं
बरं, तर सोडायची कुठपर्यंत शेवट मग?
सोडायची पंचवीस हजार रुपये, वीस आलं तर हा खोंड असेल.
बरं, खोंडासहित. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अण्णा नागनाथ कांबळे, सोहाळे, तालुका मोहोळ, नव्याण्णव तेवीस अठ्ठ्याहत्तर अडुसष्ट चौऱ्याहत्तर.
स्वभावाला कसे आहे? शांत स्वभावाचे आहे. काय म्हणता गिर कालवडीची किंमत?
तीस हजार रुपये सांग.
बर, का पण आहे का आता?
नाही का आपण नाही अजून वर्षाच आहे, एक वर्ष आहे, बारा महिने.
एक वर्ष वयाचं आहे. बर, तिच्या आईला दूध दूध कसं होतं काय?
दूध हिच्या आईला होतं सात लिटर पहिल्या हाताला, दुसऱ्या हाताला नऊ लिटर चालली हिच्या आई.
बर बर बरं, शेवट सोडायचं काय होईल मग?
शेवट हे सोडायचं आपलं पंचवीस ते बावीस हजाराच्या आसपास.
बावीस ते पंचवीस पर्यंत. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अण्णा नागनाथ कांबळे, सोहाळे, तालुका मोहोळ, मोबाईल नंबर नव्याण्णव तेवीस सातशे शहाऐंशी आठशे चौऱ्याहत्तर.
काय म्हणता गायची किंमत?
गाय चाळीस सांगतोय.
बरं, वेद किती आहे?
दुसरं
दुधाला कसे आहे?
दूध काय काढलं नाही आपण पहिले त्याला.
वासराला पाजलं होतं.
हा, वासरू पाजलं, खोंड पाजलं होतं.
बरं, कोण किती विकलं मग?
खोंड पस्तीसला ऐकलं आहे, पुणवाल्याला ऐकलं.
बर, आता दिवस किती बाकी आहेत?
आता एक पंधरा दिवस आहेत अजून.
बरं, आता ह्याला वळू कोणतं भरलेलं आहे?
ओळू गावातला खिलार भरलाय जातीवंत, दोन हजार रुपये देऊन.
कोणाचा?
जाधव, नेवरती जाधव, एखतपूर.
कोणतं गाव? तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नेताजी रामचंद्र इंगोले, एक्क्याण्णव बहात्तर परत एक्क्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर.
शेवट सोडायचं कुठपर्यंत काय?
काय गिरायकाला एक पाच सहा हजार रुपये कमी करू.
मागणी कुठपर्यंत झाली याची?
पंचवीसला ही मागते ती, पंचवीस सव्वीस सव्वीस.
स्वभावाला कसे आहे काय?
शांत आहे.
दूध काढा कशात हात घातलं तर काय वासराला पाहिलं सगळं.
नाही काढली नाही आपण दूध पहिला रस्ता. वासराला पाहिलं, खोंड होतं त्यामुळे, खोंड असल्यामुळे वासराला पाहिलं सगळं.
म्हणता खिल्लार गायची किंमत?
खिलार गायची एक लाख रुपये सांगतोय आपण किंमत.
एक लाख रुपये.
हां, दाताला आता दोन दाते, हम्म, दोन किंवा चार असं.
दाताला कसे आहे? दोन दात आहे. बरं. काजरी खिल्लार आहे का?
काजळी खिलार ओरिजिनल.
बरं, दुधाला कसे आहे?
दुधाला बी चांगले आहे. आम्ही आता खोंड असल्यामुळे काढलंच नाही दूध.
बरं, दिवस किती बाकी आहेत?
नाही नाही, वेलेले आहे काही.
वेलेले आहे.
हां, आता खोंड आहे खाली.
खाली काय आहे आता? बरं, खोंडाने काय दोन मिळून एक लाख रुपये.
हां, दोन्ही
मागणी कुठपर्यंत झालेली आहे काय?
मागणी झाली पासष्ट पर्यंत.
बरं, तुमची काय अपेक्षा शेवट?
आमच्या ऐंशी पंच्याऐंशी पर्यंत देऊन टाकायची.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव एकोणसाठ एकोणीस एकोणचाळीस दहा.
गाव?
बहुत.
मौद.
हम्म.
स्वभावाला कसे आहे काय?
चांगले.
धार वगैरे काढायचं काय?
काढू दे, पुढं धरावं लागतं त्याला.
पोट धरून धार काढ लागते. हे खोंड आहे मित्रांनो या गायचं. खोंड आणि गाय एक लाख रुपये किंमत सांगत आहेत, ऐंशी पंच्याऐंशीला सोडायची म्हणतात. काय म्हणता किंमत?
जरा जरा सावलं नेतो, लाख सांगतो.
एक लाख रुपये.
हा, जसं असेल.
दाताला कसे आहे आता? दुसरा असेल.
हो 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 हो, बघा बघा.
बरं, वेत किती आहे?
आ? अहो दोन वर्ष वयाचं कालवाडाला आम्ही सांभाळले चांगलं.
अहो पहिला राहायची. हो,
पहिल्यावर आहे. आता दिवस किती बाकी आहेत?
आता एक महिना, पाच तारखेला नवा
अहो महिना राहिला. पाच.
बरं, वळू कुठला भरलेला आहे काय?
महिना लागतो का?
हा, अहो गावाला आमचा पवार
हे नाम पवार, आपलं हे समाधान समाधान पवार.
कुठलं गाव?
आता येऊन गेला, काढलासच आहे, आता येऊन गेला, आलाय माणूस.
बर, कडलास मधले पवारांचा खिल्लार वळू भरलाय.
हा,
मागणी कुठं पण झाली काय काय?
नाही अजून. हो म्हणून सांगतोय,
बरं, तुमची काय अपेक्षा शेवट कुठं पण सोडायची?
बघू घे मापात बसले देतो घ्यावं. आज काय तुमचे का आकडा निघाला पाहिजे.
बर,
सावला घेऊन चाललोय हो, सावला तिथं डांबरी नेसू बिसरलं, सोडलं नाही अजून. जरा जरा
स्वभावाला कसं आहे काय?
काय ना दाराला का असं धार घाला काय करा त्याला आजाल म्हणून दोन वर्ष वयाची पाहुणं काय गेल्या म्या. आम्हाला म्हणते तुम्ही कालवाड तुमचं सांभाळ.
मामा मोबाईल सांगता का? मोबाईल नंबर सांगा तुमचा.
आम्ही आणला नाही व
काय हो नाही आणला हो, काय हो
नाव आणि मोबाईल नंबर.
त्या पवाराचा घ्या.
सावल्या चाललोय, देतो पवार येते, थांबा जरा.
म्हणता गायची किंमत?
चाळीस हजार.
चाळीस हजार. वेत किती आहे?
हा, दुसरं.
वेत दुसरं वेत आहे. दुधाला कशी आहे?
दुधाला दोन महिन्याची गाभ आहे.
दूध किती निघत होतं पहिल्या वेताला?
अडीच लिटर.
बरं, आता दोन महिने गाभण आहे. वळू कोणता भरलेला आहे?
वळू खिलार भरले.
कोणाचा?
गावातलाच आहे. म्हैसूर, म्हैसूर खिलार, म्हैसूर, म्हैसूर.
बरं, स्वभावाला कसे आहे? म्हैसूर खेळार. बरं, स्वभावाला कसे आहे?
स्वभावाला एक नंबर आहे, धारा बिराला सगळं.
बरं, आता हे धनगरी खेळार म्हणायचे ना?
हा, धनगर.
बरं, शेवट सोडायचं काय होईल?
तीस हजार.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
भारत महादेव खांडेकर, नव्याण्णव साठ सदुसष्ट अडतीस अडतीस.
गाव?
शेटफळ.
मागणी कुठे झाली काय? पंचवीस हजार रुपये मागतात. काय म्हणता गायची किंमत? साठ हजार रुपये. वेत किती आहे?
दुसरा.
दुसरं वेत आहे. दिवस किती बाकी आहेत आता?
पंधरा दिवस.
बर, पहिलं तर दूध कसं निघले काय?
वासरू पिऊन एक लिटर पण काढले.
बर, स्वभावाला कशी आहे काय?
शांत आहे.
बरं, मागणी कुठपर्यंत झाली काय?
हा?
मागणी?
मागणी पंचेचाळीस.
बर, शेवट सोडायची कुठपर्यंत?
पन्नास पंचावन्न आलं तर देऊ.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव सांगतो पण मोबाईल नंबर सांगता येत नाही.
मग नाव आणि गाव सांगा.
नाव आणि गाव उत्तम कृष्णा गायकवाड काढला, तालुका सांगोला, जिल्हा.
मोबाईल नंबर, मोबाईल आहे का सांगता येत नाही?
मोबाईल आहे की सांगता येत नाही.
लिहून ठेवला आहे कुठं?
नाही हो. नंबर सांगायला हो काय?
त्र्याण्णव छप्पन्न एकतीस बेचाळीस त्र्याण्णव. मित्रांनो, यांचा हा नंबर आहे. जर आपल्याला ही गाय खरेदी करायची असेल तर यांना फोन करा. म्हणता गायची किंमत?
आम्ही तीस हजार.
तीस हजार रुपये. वेत किती आहे?
आता हे दुसरं येत आहे.
दुसरं वेत आहे. दिवस किती बाकी आहेत?
आणि सात महिने गाभण आहे.
सात महिन्याची गाभण आहे. दुधाला कसे आहे?
हा, दूध दोन लिटर देतो.
दूध दोन लिटर निघतंय. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नंबर काय आता कोणाला?
नाव सांगा.
नाव आहे आप्पा टेंबर वाघमारे.
अरे घरी गई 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 आता है नंबर घेतात.
कोणा आहे?
काय म्हणता गिरगायची किंमत?
गिरगाची किंमत पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस. वेत किती आहे?
ते दुसरं आहे.
दुधाला कसे आहे?
दुधाला चांगला आहे, ते चार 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 लिटर दूध देते.
बर, दिवस किती बाकी आहेत आता?
ए, मोबाईल नंबर ही मासे वरण
अजून पंधरा दिवस बाकी आहे.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बाटा रस्ता.
हा, सत्त्याण्णव अण्णाप्पा गंगाप्पा उटगी नाव.
नाव आणि मोबाईल नंबर.
सत्त्याण्णव मोबाईल नंबर चौसष्ट झिरो चार सत्याहत्तर झिरो पाच.
गाव?
गाव चडचण.
आमचा नंबर घ्या.
चडचण.
हो, त्या गायचा नंबर घ्या. नंबर सांगा ऑनलाईन सेपरेट घ्या.
हम्म
गिरगा अजून दहा पंधरा गाई आहे घरात.
बर बर.
हा व्यापारचे आहे सगळा ते.
नव्याण्णव सत्तर
इकडे या. गायचा नंबर सांगा.
नव्याण्णव सत्तर अडतीस शहात्तर चौऱ्याण्णव.
काय म्हणता गायची किंमत?
किंमत का पस्तीस हजार.
पस्तीस हजार रुपये. वेत किती आहे?
पहिला आहे.
आता गाभण आहे का? किती दिवस बाकी आहेत?
हा का, आठ नऊ दिवस बाकी आहे.
बर, वळू कोणता भरला होता याला काय?
वळू म्हैसूर भरला.
म्हैसुरी. कुठला, कोणाचा?
बाळू सलगर म्हणून कोळेगावचा.
बर बर. मागणी कुठपर्यंत झालेली आहे काय?
हा?
मागणी?
मागणी काय मागते ती वीस पंधराला, सोळाला, सतराला, अठराला.
बर, तुमची काय पाहिजे, कुठपर्यंत गेली पाहिजे?
आपली सत्तावीस अठ्ठावीस पर्यंत गेली पाहिजे.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव सुखदेव चंदन शिवे.
सुखदेव चंदन.
Mobile number?
सत्त्याण्णव त्रेसष्ट साठ बासष्ट झिरो पाच.
गाव?
लांबोटे मोहोळ.
लांबोटे. स्वभावाला कसे आहे? शांत स्वभाव आहे, गरीब आहे.
काय चॅनल होते?